लक्ष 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 लक्ष.
नाशिककरांनो, तुमच्या घरातील इलेक्ट्रॉनिक वस्तूंसाठी एकच विश्वासाचं ठिकाण, वाझट इलेक्ट्रॉनिक्स. फॅन असो, L E D lights, T V, home theatre, water heater किंवा कार स्पीकर, सर्व काही मिळवा योग्य दरात आणि विश्वासार्ह सेवेसह. पत्ता: रामालय हॉस्पिटलच्या बाजूला, भगवती मिसळच्या मागे, पंचवटी कारंजाजवळ, नाशिक. संपर्क शहाण्णव एकोणनव्वद अठ्याहत्तर अडुसष्ट सतरा. वाझट इलेक्ट्रॉनिक्स, गुणवत्ता आणि विश्वासाचं प्रतीक.
सिंहस्थ कुंभमेळा दोन हजार सव्वीस दोन हजार सत्तावीस मान्यताप्राप्त कामे वेळेत व दर्जेदार पूर्ण करावीत, विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम. आगामी सिंहस्थ कुंभमेळा दोन हजार सव्वीस दोन हजार सत्तावीसच्या तयारीसाठी साडेपाच हजार कोटी रुपयांच्या विविध विकास कामांना प्रशासकीय मान्यता देण्यात आली आहे. ही सर्व कामे विहित मुदतीत आणि परस्पर समन्वय ठेवून पूर्ण करण्याचे निर्देश विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या आढावा बैठकीत दिले. बैठकीत कुंभमेळा आयुक्त शेखर सिंह, जिल्हा अधिकारी आयुष प्रसाद, महानगरपालिका आयुक्त मनीषा खत्री, विशेष आय जी दत्तात्रय कराळे यांसह विविध विभागाचे अधिकारी उपस्थित होते. डॉक्टर गेडाम यांनी रस्ते कामासाठी सार्वजनिक बांधकाम विभागाने राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण, वन व पोलीस विभागाशी समन्वय साधावा. तसेच नाशिक त्र्यंबकेश्वर सहापदरी रस्त्याच्या दोन्ही बाजूंना पादचारी मार्गाचा समावेश करावा, असे निर्देश दिले. महानगरपालिकेला मलनिस्सारण प्रकल्प, पाणीपुरवठा, सीसीटीव्ही, ऑप्टिकल फायबर व अग्निशामक व्यवस्था यासारखी कामे प्राधान्याने करण्याचे आदेश देण्यात आले. साधुग्रामसाठी भाविकांसाठी प्रदर्शने व कार्यक्रमाचे नियोजन करण्यासही सांगण्यात आले. जलसंपदा विभागाला घाटांची कामे तातडीनं सुरू करणं व पुरातत्व विभागाला मंदिर जीर्णोद्धारास प्राधान्य देणं आवश्यक असल्याचे नमूद करण्यात आले. गोदावरी नदी कुंभकाळात सतत प्रवाहित राहावी यासाठी पाणी प्रवाहाचे नियोजन करण्याच्या सूचना दिल्या. वाहतूक व्यवस्थेसाठी बसस्थानकाजवळील रिकामी जागा पार्किंगसाठी वापरण्याचं नियोजन तसेच चालक व वाहकांसाठी निवासस्थाने निश्चित करण्याचा प्रस्ताव सादर करण्यास सांगितले. सर्व विभागांनी आपापले अंतिम आराखडे तसेच नागरिकांसाठी तयार होणाऱ्या सर्वसमावेशक मोबाईल ॲपसाठी आवश्यक माहिती तातडीनं सादर करण्याच्या सूचना शेवटी देण्यात आल्या.
नाशिककरांनो, तुमच्या कारचं रूप बदलायचंय तर एकच ठिकाण लक्षात ठेवा, भंडारी car decors. Car seat cover पासून ते अँड्रॉइड सिस्टीम पर्यंत, headlights, matting, ceramic coating, sun control films, audio video system, woofers, alloy wheels, सगळं काही एकाच छताखाली. बेस्ट टॉप अपग्रेडेशनसाठी फक्त भंडारी कार डेकोर्स. ठिकाण वज्र कॅपिटल, शिंगाडा तलाव, नाशिक. संपर्क अठ्ठ्याण्णव बावीस सत्तेचाळीस छप्पन अठ्याहत्तर. भंडारी कार डेकोर्स, विश्वासाचं नाव, दर्जेदार कार ॲक्सेसरीजचं ठिकाण.